यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुचर्चित असलेल्या सोलापूर दक्षिणचा आमदार कोण होणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे अनेक नेते यांनी मंत्रिपदाची मजल मारल्याचा इतिहास आहे, तर दुसरीकडे गेल्या 10 वर्षांपासून हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. दक्षिणसाठी यावेळी दिलीप माने यांनी चांगलीच तयारी करत नागरिकांची मोट बांधली होती, परंतु महाविकास आघाडीकडून काँग्रेसला तिकीट न देता उद्धव सेनेच्या अमर पाटील यांची ऐनवेळी उमेदवार म्हणून घोषणा केल्यानं अनेक नेत्यांच्या नाराजीमुळे कुठं बंडखोरी घोषित होत आघाडीत बिघाडी झाली. यातच महायुतीतून इच्छुक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी अपक्ष म्हणून घोषणा केली, तर महादेव कोगनुरे यांनी मनसेचा झेंडा हाती घेतला. तिसरीकडे समाजकार्यामध्ये अग्रेसर असणारे संतोष पवार यांनी वंचितमध्ये प्रवेश करत दक्षिणमधून उमेदवारी जाहीर केली. यामुळं दिवसेंदिवस सोलापूर दक्षिणमधील चुरस वाढतच गेली. अशातच बाबा मिस्त्री, युवराज राठोड यांच्यासह अनेक जण निवडणूक रिंगणात आपलं नशीब आजमावण्यासाठी उतरले आणि ही स्पर्धा अधिकच तीव्र झाली. विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांचे कार्यकर्ते ठरलं यंदा बापू तिसऱ्यांदा म्हणत प्रचारात वेग घेऊ लागले. अमर पाटील यांच्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे तर सुभाष देशमुखांसाठी नितीन गडकरी आदींच्या सभाही चांगल्याच गाजल्या. सरते शेवटी नाही नाही म्हणत धर्मराज काडादी हे देखील अपक्ष म्हणून प्रचारात उतरले आणि दिलीप माने यांचं समर्थन घेऊन वेगानं प्रचारही केला. तर दिलीप माने यांच्याच कार्यकर्त्यांचा एक गट सुभाष देशमुख यांचा प्रचार करू लागला होता. यामुळं जनता नेमकी कुणाच्या मागे हेच या मतदारसंघात निवडणुकीनंतरच कळणार आहे. त्यामुळं दरवेळी दुरंगी होणारी ही लढत आता बहुरंगी झाली आहे. मग यंदा सोलापूर दक्षिणचा आमदार कोण हे सांगणं सध्या तरी कठीण आहे.